मी बिझी आहे. फ्री झालं की बोलू. ती एका दमात बोलून मोकळी झाली. काय बोलली तिला तिचं कळलं नव्हतं. पण हृदय जोरजोरात धडधड करत होतं आणि घसासुद्धा कोरडा पडला होता. अन तो शॉक होऊन तिच्याकडे बघत राहिला. ती काय बोलली ते त्याच्या डोक्यावरून गेले होते. व्हॉट? त्याने इकडे तिकडे पाहून भुवया जोडत विचारलं. आपण काही चुकीचं ऐकले का? इथे तर ती फोनवर सुद्धा बोलत नव्हती अन आजूबाजूला कोणीच नव्हतं. व्हॉट काय व्हॉट? बाजूला व्हा. पहिले मला माझा वेळ बघू द्या मग माझ्या मनात आलं तर तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईल. ती एक बोट त्याच्यासमोर नाचवत अंगावर येत चिडून म्हणाली. तू मंद आहेस का? काय बोलतेय? मी सिंपल एक प्रश्न विचारला. तुझा पाय व्यवस्थित आहे की नाही त्यावर एवढं हायपर व्हायची काय गरज आहे? तो किंचितशी मान बाजूला घेत तिच्या डोळ्यात आरपार बघत म्हणाला. नाही सांगायचं मला. दहा मिनिटाच्या गोष्टीसाठी शेड्यूल, टाईम, किती ते नाटकं? सरळ सांगा ना मला तुमच्या प्रोजेक्टमध्ये इंटरेस्ट नाही तुम्ही दुसरा इन्व्हेस्टर शोधा. आज उद्या आज उद्या नाही म्हणत अजून आठ दिवस वाट बघायची का? ती धुसफुसत बारीक डोळे करून म्हणाली. तो डोळ्याच्या कडा जुळवून तिच्याकडे एकटक बघत विचार करू लागला. कारण सौरभ तर पाच सहा दिवस ट्रेनिंगसाठी बाहेर गेलेला आहे. त्यानेच मॅनेजरला कॉल करून सांगितलं होतं. त्यावर त्याच्या मॅनेजरने त्याला काल मेसेज करून अजून त्याने रिप्लाय दिला नव्हता. त्याच्याकडून तिला ही गोष्ट समजणं म्हणजे अशक्यच आहे. मग ही गोष्ट तिच्यापर्यंत पोहोचलीच कसं काय म्हणून कोड्यात पडला होता. तुला कसं कळलं की पुढच्या वीकमध्ये मीटिंग फिक्स केलेली आहे? अजून मी पुढच्या वीकमधलं शेड्यूल चेक केले नाहीये. तो काहीसा विचार करत ते डोळ्यात आरपार बघत म्हणाला. किती किती शब्द बदलू हा तो? सकाळी ताईला तर बोलला पुढच्या आठवड्यात तुम्ही मीटिंगसाठी बोलावणार आहे. मी स्वतः माझ्या कानाने ऐकले. आत्ता काय तर म्हणे मी अजून चेक केलं नाही. ह्यावरूनच कळत आहे तुम्हाला बिलकुल इच्छा नाही. कशाला माझा वेळ वाया घालता? आता मलाच दुसरीकडे इन्व्हेस्टरसाठी चौकशी करावी लागेल. तुमच्याबरोबर राहिला ना तर आमची फॅक्टरी स्वप्न ते स्वप्नच राहील. ती भुवया आकसून बारीक डोळे करून कानाला हात लावत म्हणाली तसं त्याच्या लक्षात आलं. जरी आपली मीटिंग झाली तर दोन दिवसात फॅक्टरी उभी करणार आहेस का? सगळ्या गोष्टींसाठी पेशन्स ठेवू शकतेस ना? आणि तुझा काय वेळ मी वाया घालवला आहे सारखं म्हणतेय वेळ वाया घालवू नका म्हणून. तो हाताची घडी घालत एक भुवई उंचावत म्हणाला. अं हां तुम्हाला माझ्याशी बोलायला वेळ आहे पण फॅक्टरीबद्दल एक शब्द बोलायला वेळ नाही. पण नाही तुम्हाला वेळ काढावा लागणार म्हणे. हम्म. ती ओठांची वळण घेऊन दोन्ही हात रुक्मिणीसारखे कमरेवर ठेवत बडबड करू लागली. तिची फनी रिॲक्शन बघून त्याला हसूच आलं. तो ओठांवर मंद हसू आणत तिचे नखरे बघण्यात कधी हरवू लागला त्याचं त्याला कळलं नाही. गार्डनमधल्या लाईटचा फोकस तिच्यावर पडत होता. चेहरा पिवळसर सोन्यासारखा चमकत होता. त्यात तिची गोरी काया बहरून आल्यासारखी वाटत होती. बोलताना तिचे गुलाबाच्या पाकळ्यांसारखे ओठ हलत होते तर त्याच्या काळजाचा ठाव घेऊ लागले.
रातराणीचा सुगंध पूर्ण हवेत पसरल्यामुळे त्याची नशा चढली होती. थंड वारा अंगाला झोंबून अंगावर गोड शहारा येऊन जात होता. त्याची नजर तिच्या कानावर पडली. बोलताना तिच्या कानातली डुलं जशी बगळ्यासारखी तिची मान हलकेच झटका देत होती तर तिच्या गालाला स्पर्श करून जात होते. उफ्फ, एवढं बारीक का मी लक्ष देत आहे? खरंच मला हिच्यासोबत पुढचं पाऊल टाकायचे आहे का? त्याच्यामुळे आणि त्याला प्रश्न केला आणि त्याच्याच विचारांवर तो चमकला. ओह! ती जोरात ओरडली तसं तो एकामागून एक भुवया वरखाली करून वैतागून तिच्याकडे बघू लागला. माझ्यापेक्षा सौरभदादाला सगळ्या गोष्टींची माहिती आहे. माझी काय गरज पण नाही. तिच्या डोक्यात क्लिक झालं तशी ती त्याच्या डोळ्यात बघत विचारू लागली. गावात तू राहणार आहे का सौरभ? लक्ष तू देणार आहे का सौरभ? पूर्ण आयडिया कोणाची आहे, तुझी का सौरभची? तू कुठल्या विचाराने तो प्लॅन रेडी केलेला आहे ते त्याच्या डोक्यात जास्त असेल का तुझ्या डोक्यात जास्त असेल? तो म्हणाला. तसं तो बोलायला तो हुशार होता. लगेच तिच्या प्रश्नाचं उत्तर देऊन मोकळा झाला होता. हळूहळू तिचा स्वभाव त्याच्या लक्षात येऊ लागला होता. कधी तिला कुठला प्रश्न पडेल आणि ती कधी आपल्याला काय विचार जणू याची सवय पडत चालली होती. त्याच्या बोलण्याने ती विचार करू लागली आणि तो तिचा चेहरा निहाळू लागला. खरं तर तिची त्याला काहीच गरज वाटत नव्हती. सौरभ स्वतः एकटा येऊन बोलला असता तरी त्याला खूप होतं. फक्त तिला बघण्यासाठी, तिच्याशी बोलण्यासाठी त्याने अट ठेवली होती. पण आता तर तो कधीही तिला समोर बघू शकत होता म्हणून त्याने त्या मीटिंगला एवढं महत्त्व दिलं नव्हतं. हां, तसंही मला आत्ता वेळ नाही. ती उगाच भाव खात नाक उडवत म्हणाली. ओके, आपण तुझ्या वेळेला मीटिंग फिक्स करूया. तुला कधी वेळ आहे सांग, तेव्हाच आपण ह्यावर बोलू. गालातल्या गालात हसत थोडीशी मान झुकवत म्हणाला. तो बोलला आणि ती डोळे मोठे करून त्यालाच बघू लागली. माझ्या वेळेने? ती डोळ्यात चमक आणत म्हणाली तसं तो वरखाली मान हलवत हुंकार भरतो. खरं? तिने पुन्हा कन्फर्म करण्यासाठी विचारलं होतं. मनाला कसं काय एवढा आनंद झाला होता तिचं तिलाच कळलं नाही. आत्तापर्यंत त्याचा राग येत होता आणि त्याने फक्त तिची मर्जी विचारली तर डोळ्यात चमक भरली होती. येस, सांग तुला कधी या विषयावर बोलायचंय? आत्ता बोलायचं आहे का? का उद्या? एनी टाईम आपण कधीही तुझ्या टायमिंगनुसार या विषयावर चर्चा करू. त्याने गालातल्या गालात हसत त्याचा निर्णय शांतपणे तिला ऐकवला. म्हणजे कधीही? अं, ते सौरभदादाचा फोन लागत नाहीये. मग कसं करायचं? एक मिनिट, मी एकदा कॉल करून बघते. तिच्यासाठी ही अनपेक्षित गोष्ट होती. अचानक तो लगेच एक दोन दिवसात ह्या गोष्टीसाठी तयार होईल ही तर आशाच तिने सोडून दिली होती आणि तो अचानक बोलल्यामुळे गोंधळली होती. म्हणून एक्साईटमेंटमध्ये तिला कळेना की नेमकं त्याला काय बोलावं. त्याचा फोन लागणार नाहीये. तो पुढच्या वीकमध्ये येईल. तसं त्याने फोन करून कळवलं होतं. पण त्याच्यापेक्षा तुला सगळ्या गोष्टींची माहिती आहे तर तूच तुझ्या वेळेनुसार ठरव. तुला काहीही प्रॉब्लेम असेल तर मी आहेच. आता त्याला सौरभ कबाब में हड्डी वाटू लागला. तिच्यासोबत एकांत मिळेल ना.
तुम्ही मला पूर्ण गोष्टीची व्यवस्थित कल्पना देणार ना? म्हणजे काय काय गोष्टींची माहिती नाहीये त्यामुळे विचारलं. तरी मी खूप अभ्यास केलेला आहे. तुम्ही एकदा बघून तर घ्या. तुमचे पैसे बिलकुल वाया जाणार नाही. ती एक पाऊल पुढे आणत त्याच्या डोळ्यात विश्वासाने बघत म्हणाली. सगळ्यांसाठी बघणारी स्वप्ना तिच्या डोळ्यात लगेच उभारी भरली होती तसं तिच्या बोलण्याचं कौतुक वाटलं. तिच्याबद्दल प्राऊड फील झालं. छान वाटलं होतं की ती त्याला विश्वासाने कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते आहे. तिच्या चेहऱ्यावर कधीच फसवाफसवी किंवा लबाड लक्षणे दिसून येत नव्हती. पाण्यासारखे स्वच्छ मन उठून दिसत होते. उद्या आपण लंच एकत्र करू. त्याने मोबाईलमध्ये त्याच्या मॅनेजरला मेसेज टाईप करत तिला त्याच्या शेड्यूलमध्ये न बसणारा टाईम दिला. उद्या? नाही नाही उद्या नाही जमणार. ती पटकन म्हणाली तसं त्याचे कीबोर्डवरचे हात थांबले आणि थोडा सिरियस होत तिच्याकडे बघू लागला. अजून दाजी कुठे आले आहे? ते उद्या संध्याकाळी येणार आहे. मग ताईला एकटी घरी सोडून कसं जाऊ? तिने लगेच तिला पडलेला प्रश्न सांगितला. त्यावर त्याने मनातच उसासा सोडला. कारण तो स्वतःहून त्याचा वेळ तिला देत आहे आणि ती आता कारण सांगत आहे म्हणून त्याने मेसेज टाईप करायचं सोडून मोबाईल बंद करून खिशात टाकून दिला. ताई बोलली होती की दाजी दुसऱ्या दिवशी सुट्टी घेणार आहे. मग माझ्या डोक्यात विचार होता की मी माझ्या मैत्रिणीसोबत फिरायला जावं. जेव्हापासून मंजिरी म्हणाली होती आपण दोघीजणी फिरू तेव्हापासून खरंच तिची इच्छा झाली होती आणि आत्ताच फोनवर बोलता बोलता ती कधी बाहेर पडायचं याचा विचार करत होती आणि लगेच त्याच्यासमोर बोलून सुद्धा मोकळी झाली होती. ती बोलल्या बोलल्या तो प्रश्नार्थी नजरेने तिच्याकडे ब्लँक होऊन बघू लागला. दोन दिवसांनी आपण ह्यावर बोलू. ती खुश होत ऑर्डर देतच त्याला क्रॉस करून जात म्हणाली आणि तो डोळ्यांची हलकीच उघडझाप करून तिच्याकडे बघू लागला. कधी तिने त्याच्या वेळेवर हक्क दाखवला तिचं तिला कळलं नाही. जणू तो तिच्यासाठी कायम फ्री राहणार हे मनाला वाटून गेलं म्हणून कधी तिच्या नकळत तिच्यावर हुकूम गाजवू लागली. हे वेट. तो मागे वळून तिच्याकडे बघत म्हणाला तशी ती तिची पावलं थांबवत मानेला झटका देत वळून त्याच्याकडे बघू लागली. कुठली फ्रेंड? तू कोणाला ओळखते इथे? I think Tu first time आली आहे. त्याच्या मनात प्रश्न आला. लगेच तो काळजीने जाब विचारू लागला. मंजिरी. तुम्ही गावात आला होता तेव्हा माझ्यासोबत होती बघा. ती माझी मैत्रीण इथेच राहते. ती पण पूर्ण मुंबई फिरवून आणणार आहे. ती एक्सायटेड होत दोन्ही हात एकमेकांमध्ये घट्ट करत खुश होत म्हणाली. तेव्हा त्याच्या लक्षात मंजिरी आली. आता मीटिंगचा टायमिंग माझ्या शेड्यूलनुसारच फिक्स होणार. तेही फिफ्टीन डेजनेच. तुला एक चान्स दिला होता तो तू गमावला. तो तिला एक लूक देत तिच्यापुढे पावलं टाकत सरसर निघालासुद्धा अन ती शॉक होत त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघू लागली. साहेबांचा इगो जागा झाला होता. कोण कुठली मुलगी तिच्याबरोबर फिरायला जायचं म्हणून त्याने त्याच्या बिझी शेड्यूलमधून तिच्यासाठी टाईम काढला अन ती त्याच्यासोबत लंच कॅन्सल करून फिरायला जाणार म्हणे? मग तो कशाला तिला महत्त्व देईल? दुसऱ्या दिवशी सकाळी अवंती खाली आली नव्हती. ना कबीरला तिची वाट बघण्यासाठी वेळ होता. तो सकाळ सकाळीच घराच्या बाहेर पडला होता. ऑफिसला जाऊनच नाश्ता करणार होता म्हणून त्याच्या नावाचा नाश्ता केलेला नव्हता. अमित नसल्यामुळे हेमा काही खाली येऊ शकत नव्हती म्हणून तिच्या रूममध्ये टेरेस गार्डन इतकंच फिरू शकत होती. दोघीजणी टेरेस गार्डनमध्ये बसून कोवळ्या उन्हात नाश्त्याचा आनंद घेत होत्या. आज अवंतीच्या आवडीचे धपाटे केले होते. ते पण तिनेच काल राधाला रेसिपी सांगितली होती आणि तीच रेसिपी राधाने कुकला सांगितली होती व तिच्या आवडीचे धपाटे तयार होते.
छान झालेत मावशी. अवंती गालात हसून राधाकडे बघत म्हणाली. राधा तिच्याकडे एक नजर बघून गालात हसली. आल्यापासून थोडंसं राधा आणि अवंती हसून खेळून बोलत होत्या. स्वतः राधा कधीच कोणाशी बोलत नव्हती. काही काम असले तरच बोलणं असायचं. पण अवंती स्वतःहून जाऊन तिच्याशी काही ना काही गप्पा मारत होती. मग तीही तिच्याशी गप्पा मारत होती. पण हेमाचं तसं नव्हतं. मोजकंच बोलत होती. पहिली गोष्ट तर हेमा घरात नसायचीच. असली तरी सकाळी नाश्त्याच्या टायमिंगला आणि दिवसभर तिचा टायमिंग जुळत नव्हता. अमित आणि कबीरला तर आधीपासूनच तिची सवय होती. लहानपणापासून त्यांना सांभाळलं होतं. अनुराधा आणि केशव दोघांना फिरायची खूप सवय होती तर तिच्या विश्वासावर मुलांना सोडून जात होते आणि मुलेही तशी दोघे समजदार होते. कधीच आपल्या आईवडिलांना दुखावलं नव्हतं. आवडलं वाटतं काहीतरी? हेमा तिच्याकडे बघत तिच्या बाऊलमधल्या कॉर्नफ्लेक्समध्ये अल्मंड मिल्क टाकत म्हणाली. आवडलं म्हणजे? मी बोलले त्यांना असं करा. फक्त ना गरम गरम तव्यावरचे प्लेटमध्ये हवं होतं. मग तर अजून खूप भारीच चव आली असती. अवंती खुर्चीत एक पाय फोल्ड करून हातात प्लेट घेत धपाटे आणि दहीचा घास खात म्हणाली. गावात चुलीपुढे बसून तव्यावरून डायरेक्ट तिच्या ताटात येत होते आणि इथे एका हॉटपॉटमध्ये आणून ठेवले होते. आत्ता गावाकडे तर तिला सगळं गरम गरम खायची सवय होती. चुलीवर पटापट करून लगेच ताटात यायचं आणि इथे सगळे डायनिंग टेबलवर मांडल्यावरच जाऊन बसायचं. अजून काही ना काही कमी आहेच. हेमा तिच्या हातातलं अल्मंड मिल्कचं टेट्रापॅक टेबलवर ठेवलं आणि बाऊल हातात घेत खाऊ लागली. अगं हे असलं काहीतरी पाकीटमधलं वस्तू खाऊनच तुमची हाडं कमजोर झाली. थोडे दिवस गावाला चल. सगळं ताजं ताजं आई करून खाऊ घालेल. आत्याची पण आठवड्यातून एक चक्कर असते. जेवणाची आठवण आली की लगेच तिकडेच येते. अवंती मनातूनच चार शिव्या घालून बत्तीशी दाखवत म्हणाली. कारण पंधरा आठ दिवसातून सुरेखा फोनवरच तिच्या आईला ऑर्डर्स सोडत होती. आज हे करा, ते करा, मी येत आहे. मग काय बडबड करत तिच्या नावचा स्वयंपाक चालू असतो दोघींचा. पुन्हा बांधून पण घेऊन जात असते. शेतात जे काही आले असेल ते वेळोवेळी तिच्या घरी जात होते. मग एवढं खाऊ घालून तरी तिच्या आईला चार शब्द बोलून, टोमणे मारून, अवंतीला पण काहीतरी बोलून, भावाचे कान भरून सुद्धा तिचं मन भरत नव्हतं. म्हणून अवंतीला राग येत होता. मी जे खाते ते हेल्दी असते. हेमा ॲटिट्यूडमध्ये बोलत खाऊ लागली. अवंतीच्या जास्त ॲडव्हान्स बोलल्याने हेमाला तिचा राग येत होता. त्यावर अवंतीने डोळे फिरवले आणि ते टेट्रापॅक बघत खाऊ लागली. अल्मंड मिल्क ती पहिल्यांदाच बघत होती म्हणून त्याच्याबद्दल कुतूहल वाटत होतं. असंही काही असते का म्हणून मनालाच प्रश्न पडला होता. पूर्ण त्याच्यावरची माहिती वाचून काढत तिचा नाश्ता करत होती. डोकं आता उलट्या दिशेने पळू लागलं होतं. दुधाची फॅक्टरी चालू करायची होती मग हा प्रकारही आपल्याला माहीतच असायला हवा. अजून कुठले कुठले दुधाचे प्रकार आहेत तेही तिला जाणून घ्यायचं होतं. झालं वाचून? एकदा ट्राय कर, आवडेल तुला. शरीरासाठी छान असते. हेमा तेवढे निरीक्षण करून वाचत आहे म्हणून कुचक हसत म्हणाली. अगं मी जे खाते ना ते पौष्टिक असतं म्हणून वेगळे काही ट्राय करण्याची गरज नाहीये. पण आता तू म्हणतेस तर ठीक आहे. ह्याचा चहा बनवता का? अवंतीने तो टेट्रापॅक राधाकडे देत म्हणाली. तसं हेमाला खाता खाताच ठसका लागला आणि राधासुद्धा डोळे मोठे करून गडबडून तिच्याकडे बघू लागली.
ए वेडी, त्याचा चहा कसा लागेल? ते दूध फक्त पिण्यासाठी असतं. हेमा चिडून म्हणाली. असं आहे का? अवंती खूप समजल्यासारखं डोळ्यांची उघडझाप करत म्हणाली. पण तिच्या अजून लक्षात आलं नव्हतं की दूध दूधच असते ना, त्याचा चहा केला तर काय बिघडतो? मग ते बदामचे दूध असू दे नाहीतर गोठ्यातलं असू दे, असं तिने लॉजिक लावलं होतं. पण ती नक्की त्या दुधाची माहिती काढणार म्हणून मनोमन ठरवलं होतं. ताई, दाजी कधीपर्यंत येणार? आता तिने थोडंसं डोक्यातले विचार बाजूला ठेवले आणि स्वतःच्या एन्जॉयमेंटचा विचार करू लागली. इव्हिनिंगपर्यंत येईल. हेमा म्हणाली. बरं, उद्या सुट्टी आहे का त्यांना? ती बोलली. ते कोणाच्या हाताखाली काम करत नाही. त्यांचं स्वतःचं हॉस्पिटल आहे म्हणून त्यांना कोणी सुट्टी देत नाही. ते सुट्टी घेत असतात. हेमा पुन्हा तिच्या बोलण्यात खोट काढत म्हणाली. तसं अवंतीने दाताखाली ओठ चावत तिच्याकडे बारीक नजरेने बघितलं. डोक्यात जात होती हेमा. माझी मैत्रीण आणि मी बाहेर फिरायला जाऊ शकतो का? म्हणजे माझ्या गावाकडचीच माझी जिवलग मैत्रीण आहे. ती इथेच राहते. अवंतीने हळूच विचारलं तसं हेमा तिच्याकडे विचार करत बघू लागली. अगं म्हणजे खरं तर हे तुझं काम आहे. पहिल्यांदा बहीण आपल्या घरी आली तर स्वतःच गाव दाखवावं. पण तुलाच जिन्याच्या खाली उतरायचे वांदे, मला कधी फिरवून आणणार? त्यापेक्षा मी तिच्यासोबत फिरून येते. अवंती म्हणाली. बरं जा, पण गाडी घेऊन जा. तुझं हे गाव नाहीये. चार रस्ते कुठेही तुझ्या घरात जोडले जातील. हरवली की तुला कोण शोधणार? एकतर डोकं नाही तिथे चालते. हेमा नकारार्थी मान हलवत म्हणाली. तिने तिच्या नकळत नाक मुरडलं आणि तिच्यासमोरच मंजिरीला फोन लावला. ऐक मंजे, आपण उद्या सकाळी बाहेर फिरायला जाऊ. तू घरी ये. इथून आपण ताईच्या गाडीत जाऊ. अवंती खुश होत म्हणाली. तसं हेमाने तिच्याकडे रागाने बघितलं. बिलकुल आवडलं नव्हतं की तिने तिच्या मैत्रिणीला घरी बोलावलं. अवंतीची मैत्रीण म्हणजे कुठलीतरी लो क्लासची असणार याचा लगेच अंदाज आला होता. असं का? ठीक आहे, मी बोलते. अवंती विचार करत म्हणाली. अवंती, हे तुझं गाव नाहीये की कोणालाही विचार न करता घरी बोलवायला. इथे कोणालाही आणायचं नाही. आमचं स्टेटस काय आणि तू कोणाला रस्त्यावरच्याला घरी ये म्हणत आहे? फोन ठेवल्या ठेवल्या हेमा कठोर शब्दात तिच्याकडे बघत म्हणाली. तिचे शब्द लगेच तिच्या काळजाला लागले. ताई, ती काय रस्त्यावर राहत नाही. तिच्या भावाचं स्वतःचं घर आहे. अवंती रागात म्हणाली. असू शकते, पण माझ्या घरात कोणालाही बोलवायचं असेल तर पहिले माझी परवानगी घे. कोणालाही घरी ये म्हणून मला न सांगता सांगायचं नाही. हेमा म्हणाली. मी तुझ्या घरात कायमचा मुक्काम ठोकणार नाहीये एवढे बोलायला. तुझ्यात माणुसकी नावाची चीज आहे की नाही? घरात पाय ठेवल्याने तुमची फरशी काय लगेच खराब होणार आहे का? तुमच्या इज्जतीवर कुठला डाग लागणार आहे? तसंही तिनेच नकार दिलाय घरी यायला. बहुतेक मोठ्या लोकांना चांगलंच ओळखून आहे. जाऊ दे, ती गेटच्या पाच दहा मिनिटांच्या अंतरावर थांबते म्हणाली. आम्ही तिथूनच गाडीवर जाणार आहे. ट्रॅफिकमध्ये वेळ जाईल म्हणते. अवंती जागेवरची उठून चिडून म्हणाली. शट अप, जास्त बोलू नको. हे सगळं सिक्युरिटीसाठी करावं लागतं. तुला या गोष्टी कळणार नाहीत. भावनांच्या भरात तू बोलत आहे, पण आम्ही अशा गोष्टी फेस करतो म्हणून आम्हाला सगळ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते.
हेमा रागाने तिच्याकडे चिडून बघत म्हणाली. अवंतीने जळजळीत कटाक्ष टाकला आणि तिथून तडक जाऊ लागली. अवंती! हेमा तिला हाक मारू लागली पण ती थांबलीच नाही. हेमाचे शब्द मनाला टोचल्यासारखे झाले होते. घरात आल्याने काय तिचा पैसा वस्तू चोरून घेणार होती का काय अशी बोलत होती. तिला वाटलं नव्हतं अशी हेमा बोलेल म्हणून. पण मंजिरीला बहुतेक या गोष्टीची जाणीव असल्याने तिने नकारच दिला होता. कारण मोठ्या लोकांची नसनस माहीत होती. स्वतःला काय समजते काय माहीत दिवटी. एवढा हिला पैशाचा माज आहे ना, कधी एकदा आत्या येते आणि मी इथून जाऊ असं झाले. बिलकुल करमत नाही. ती इकडून तिकडून फिरत बडबड करू लागली. कंठ दाटून आला होता. डोळे तुडुंब भरले होते. सगळ्या सुखसोयी असून सुद्धा तिला इथे करमत नव्हतं. तिथे काम करावे लागत होतं. सुखसोयी होत्या तरी ते आयुष्य छान वाटत होतं. तिकडे जीवाला जीव देणारी माणसं तरी तिथे भेटत होती. पूर्ण गावात कोणाची परवानगी न घेता कुठेही फिरत होती. आणि इथे आल्यापासून गेटच्या बाहेर पाऊलसुद्धा ठेवलं नव्हतं. त्यामुळे जीव गुदमरू लागला होता. थोड्या वेळाने हेमाच स्वतःला शांत करून रूममध्ये गेली आणि दुसरा विषय काढून गप्पा मारू लागली. तसं अवंतीने विषय सोडून दिला. संध्याकाळी घरी अमित आल्यामुळे हेमा जास्तच खुश होती. त्या दोघांना एकत्र खुश बघून तिला छान वाटलं. त्यात अमित आल्यामुळे घरात चहलपहल असल्यासारखे वाटू लागले. कारण त्याचा आवाज पूर्ण घरात घुमत होता. त्यात त्याची कॉमेडी आणि हेमा आणि अवंतीचं खळखळून हसणं. जरा वेगळं वातावरण तिला भेटल्याने मन थोडंसं रिलॅक्स वाटत होतं. पण हेमाच्या बोलण्याने मनातून दुखावलेली होती. एकदा ह्या घरातून गेलं की परत कधीच यायचं नाही म्हणून मनोमन ठरवून पण मोकळी झाली. नशिबात जे नको असते तेच समोर येत असते. कबीरला घरी यायला थोडा उशीरच झाला होता. त्यामुळे दोघांची रात्रीसुद्धा भेट झाली नव्हती. अमित आल्यामुळे दोघे त्यांच्या रूममध्ये झोपले असतील आणि अवंती गेस्ट रूममध्ये असेल म्हणून त्याची पावलं त्यांच्या रूमकडे न जाता तिच्या गेस्ट रूमकडे त्याची पावले वळली. डोर अर्धा ओपनच होता म्हणून तो थोडा विचारात पडला की आतमध्ये आहे की नाही का जागी असेल. पण त्याचा मोह जास्त वाढला होता. त्याने एक्सायटेड होत दीर्घ श्वास घेतला आणि हळूच डोअर पुढे केला आणि समोरच ती बेडवर झोपलेली दिसली. पण तिने पूर्ण डोक्यावरून पांघरूण घेतलं होतं म्हणून मन थोडंसं नाराज झाले. तिचा चेहरा आज दिसला नव्हता. त्याची नजर पूर्ण रूमभर फिरली. सगळ्या रूममधल्या लाईट चालूच होत्या. पूर्ण गॅलरीची स्लायडिंग ओपन होती. विंडो ओपन ठेवल्या होत्या जेणेकरून पूर्ण रूम थंडगार पडली होती. त्याने सुस्कारा सोडला आणि आवाज न करता सगळं बंद करून एक नजर तिला बघून डोअर पूर्ण बंद करतो. सकाळी अमितसोबत नाश्ता करून झाला. इकडच्या तिकडच्या विषयावर बोलणं झालं पण अजूनही तिचा पत्ता नव्हता. अमित त्याच्या रूमकडे निघाला. तो डायनिंग एरियामध्येच फोनवर बोलत इकडून तिकडं फिरत होता. सारखी नजर जिन्यावर जात होती. एकदा तिला बघून घराच्या बाहेर पडावं असं मनातून इच्छा होऊ लागली होती. आता ती दोन तीन दिवस घरात आहे पण एवढी मनातून ओढ लागली नव्हती. पण आज एक वेगळीच ओढ जाणवत होती. त्याची पाऊल घराच्या बाहेर पडतच नव्हता.
सरसर पावलांचा आणि बांगड्यांचा आवाज येऊ लागला तशी नजर त्याची वर जात तिच्यावर स्थिर झाली. तिला बघताक्षणी गालावर मंद हसू पसरू लागले. ती तिच्या धुंदीत खाली येत होती. पिंक कलरचा आणि त्याच्यावर लाईट ब्लू कलरचे वर्क असलेला पंजाबी सूट घातला होता. कानात मोठे लटकणारे फॅन्सी कानातले घातले होते. कपाळावर छोटीशी स्टोनची टिकली आणि आज केसांची तिने हेअरस्टाईल केल्यासारखी त्याला जाणवली होती. समोरून केस घेऊन त्यांना पिळा मारून क्लिपमध्ये अडकवली होती. डोळ्यात डार्क काजळ आणि ओठांवर पिंक कलरची लिपस्टिक लावली होती. तो भान हरपून तिचं सौंदर्य बघू लागला. बिना मेकअपची सुद्धा ती त्याला छानच वाटत होती. पण आज जरा जास्तच अन सोबर तयार झाल्यासारखी वाटली. त्यात तिच्या चेहऱ्यावर एक एक्साईटमेंट असणारं हसूसुद्धा तिच्या सौंदर्यात एक जादूचं काम करत होतं. एक एक पाऊल उड्या मारत तिच्या धुंदीत खाली येत होती की समोर तो आपल्याकडेच बघत असताना दिसला तसं तिच्या चेहऱ्यावरचं हसू हळूहळू कमी होत ऑकवर्ड स्माईल आली. कारण तिला असं वाटलं की कोणीच आपल्याला बघत नाहीये म्हणून तिच्या धुंदीत होती आणि तो बघत असताना दोघांची नजरानजर झाली त्यामुळे तिला खूपच ऑकवर्ड वाटलं. तिची ऑकवर्डवाली स्माईल बघून त्यानेही गालात हसत तिच्या स्माईलला रिस्पॉन्स दिला. त्याचा फोन वाजला तसं तो भानावर येत त्याचा फोन रिसीव्ह करत बाहेरच्या दिशेने निघाला अन तिच्या चेहऱ्यावरचं जे ऑकवर्ड स्माईल होतं ते लगेच गायब झाले. तो आपल्याशी एकही शब्द बोलला नाही म्हणून मनाला दुःख वाटलं. पण का? तिच्या मनाला आतून प्रश्न पडला आणि ती तिच्या प्रश्नावर चमकली. ती काही रिॲक्ट करणार तितक्यात तिचा फोन वाजला. हां आले. अवंती डोक्यातले सगळे विचार बाजूला करत तिची पर्स नीट सांभाळून पळतच घराच्या बाहेर निघाली. सेक्युरिटी गार्ड तिच्याकडे एकटक बघत होता कारण ती चालतच बाहेर आली होती. आजपर्यंत घरातला माणूस गाडीशिवाय बाहेर येत नव्हता. कुठे आहे? मी गेटबाहेर आहे. अवंती तिची नजर फिरवत म्हणाली अन थोड्या अंतरावर एक टू व्हीलर आणि मंजिरी दिसली जो तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला की सांगायला नको. खूप दिवसांनी आपलं कोणीतरी आपल्याजवळ असल्याचं फीलिंग तिला येऊ लागलं. ती पळतच तिच्याकडे निघाली. मंजिरीसुद्धा खुश होत तिचा टू व्हीलर स्टँड लावत तिच्याकडे पळत निघाली. दोघीजणी एकदमच घट्ट मिठीत आल्या. कशी आहेस? मंजिरी तिला थोडंसं बाजूला करत खुश होत म्हणाली. जीवाभावाच्या मैत्रिणी होत्या त्यामुळे खूप दिवसांनी डोळ्यासमोर बघत होत्या तर हळव्या झाल्या होत्या. ठीक आहे, मस्त मजेत आहे. चल पहिले इथून बाहेर जाऊ. अवंती तिच्या गाडीकडे बघत म्हणाली. हां चल. मंजिरी स्वतः एक हेल्मेट घालत तिला एक हेल्मेट देत म्हणाली. कसलं भारी घर आहे गं, नशीब लागतं ह्या घरात एंट्री मिळायला. तुझं नशीब भारी आहे. मंजिरी हेल्मेट नीट घालत घरावर नजर टाकत म्हणाली. अवंती त्यावर काहीच बोलली नाही. मंजिरीसाठी वाईट वाटलं होतं. आपलं स्वतःचं घर असले असते तर आपण तिला दोन तीन दिवस त्या घरात ठेवले असते. दोघीजणी गप्पा मारत मेन सिटीमध्ये पोहोचल्या. मंजिरी तिला सगळी माहिती देत होती आणि अवंती नवल असल्यासारखं सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यांनी बघून खुश झाली होती. मोठमोठ्या बिल्डिंग, मॉल, गार्डन्स बघून एकदम खुश झाली होती. मंजिरी अवंतीला मॉलमध्ये घेऊन गेली होती. मॉल बघून तर ती चकित झाली होती. पण तिला काही एक्सेलेटरवर चढता येईना म्हणून टेन्शन आलं होतं. पण मंजिरीने तिचा हात धरून तिला स्वतःबरोबर घेऊन गेली. ती घाबरतच तिला घट्ट पकडून होती. सगळं फिरून काहीच घेतलं नाही कारण तिथल्या किमती बघून डोकं सरकलं होतं. दुपारीच बाहेर एका गाडीवर दोघींनी स्नॅक्स खाल्लं आणि शॉपिंगसाठी लोकल मार्केटमध्ये निघाल्या.
तिथली गर्दी बघून अवंती गोंधळून गेली होती. एका मिनिटसाठी मंजिरीने तिचा हात सोडला नव्हता. हा टॉप घे, तुला छान दिसतो. मंजिरी एका स्टॉलवरून एक टॉप उचलून तिला लावत म्हणाली. त्या स्टॉलवरची गर्दी बघूनच अवंतीचं डोकं उठलं होतं. हा मला घेते. मंजिरी खुश होत स्वतःला लावून म्हणाली. हो छान आहे, तो पण छान दिसेल. अवंती एका ड्रेसवर नजर टाकत म्हणाली. तो का? ठीक आहे मी बघते. मंजिरी थोडी आत जाऊन तो ड्रेस बघू लागली आणि अवंती पण शेजारच्या स्टॉलमध्ये एक ड्रेस बघू लागली. मंजिरी बिल पे करून बाहेर आली आणि इकडे तिकडे बघत अवंती नजरेला कुठे दिसते ते बघू लागली. पण अवंती कुठेच दिसली नाही. ती दिसली नाही म्हणून अंगभर भीतीचा काटा उभा राहिला. अवंती! मंजिरी हाक मारून इकडे तिकडे बघू लागली. त्या पूर्ण मार्केटची गर्दी बघून मंजिरीचं डोकं गोंधळून गेलं. तिने घाबरून पटकन तिचा मोबाईल घेत तिला कॉल लावू लागली. पण तिचा मोबाईल स्विच ऑफ लागू लागला. तशी मंजिरी सुन्न झाली. कुठे गेली आपली अवंती देवी देवच जाणो. कसे शोधतील तिला मंजिरी आणि कबीर? काय होईल कबीरची हालत? कळेल येणाऱ्या पुढील भागात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.